माझे नाव प्र प्रणव परमेश्वर लोभे.
अच्छा, आणि गाव कोणतं?
लातूर.
लातूर. किती वर्षापासून आला इथं?
पहिला वर्ष.
पहिलं वर्ष. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आळंदीमध्ये. तर मित्रांनो, आळंदीमध्ये जे छोटे छोटे मुलं येतं ते कीर्तन शिकतात, मृदुंग शिकतात आणि ते कशा प्रकारे मृदुंग वाजवतात परत आळंदीमध्ये आणि कसे प्रशिक्षण घेतात तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि संत ज्ञानेश्वर माऊली इथं मोठं मंदिर आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये प्रशिक्षण कसे घेतात विद्यार्थी ते तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि एकदम छोटे छोटे दहा वर्षाचे मुलं आहेत ते इथं राहतात आणि कीर्तनाचं परत प्रशिक्षण घेतात आणि मृदुंग कशा प्रकारे वाजवतात, एकदम चांगल्या प्रकारे वाजवतात मित्रांनो. एकदम छोटे दहा वर्षाचे मुलं आहेत. तर आपण बघू कशा प्रकारे मृदुंग वाजवतात आणि नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जेवढं तुम्ही लाईक करसाल तेवढा हा व्हिडिओ समोर जाणार मित्रांनो. फक्त लाईक करणं हे महत्त्वाचं नाही, तर कमेंट पण करत जा, म्हणजे व्हिडिओ आपला समोर अजून नेक्स्ट जाणार आणि चांगला व्ह्यू येणार मित्रांनो. पहिल्या वर्ष चालू आहे. पहिल्या वर्षात काय काय शिकला तू इथं?
पखवाज, पेटी असं.
पकवाज, पेटी, अजून कीर्तन आणि संपूर्ण म्हणजे महाराज शिकवतात नाही इथं.
हां. हां.
आणि तुला नाव काय तुझं?
वैष्णव रामचंद्र कांबळे.
वैभव. वैष्णव का वैभव?
वैष्णव.
वैष्णव. इथं किती वर्ष आले तुला?
दोन.
दोन वर्ष आले. दोन वर्ष म्हणजे फुल आता ट्रेन झाला असेल तू.
नाही, इतका नाही.
इतका नाही, थोडाफार चालू आहे का?
हम्म.
म्हणजे चालू आहे हळूहळू. आणि शाळा पण चालू आहे शिकणं.
हम्म.
ओके, तुझे शाळा पण आणि म्हणजे मृदंग वाजवणं पण चालू आहे. हो, बघू शकता मित्रांनो, हे छोटे एकदम लहान मुलं इथं तर बघू शकता एकदम मृदंग चांगल्या प्रकारे वाजतात आणि पेटी पण वाजवतात भरपूर. म्हणजे इथं शिकवलं जाते इथं आळंदीमध्ये तुम्हाला कीर्तन, मृदंग, पेटी आणि तुम्ही येऊ शकता आणि परत ॲडमिशन करू शकता. आणि इथं किती वर्षापासून तुम्ही शिकता इथं आळंदीमध्ये?
पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने झाले. आणि शाळेमध्ये जाता का?
नाही, शाळा बाहेरून.
हो, पण जसं शाळेत जाता ना तुम्ही?
हा, शाळेत जातो, परीक्षा देतो. अभ्यास आमचा शाळेत पण भरपूर असतो.
ओके. आणि परत हे आपला हा दुसरा कोणचा अभ्यास?
ही संस्थेचा अभ्यास.
संस्थेचा अभ्यास, भगवद्गीता, रामायण, हा कीर्तन, परत
कीर्तन लगेच नाही, अगोदर ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, पंचदशी, मोठमोठे ग्रंथ आहेत.
पंचदशी, असं म्हणजे हे हळूहळू टप्प्यावर आहे. जसं म्हणजे हळूहळू जेवढं होईल तेवढं, नंतर मग संपूर्ण कीर्तन शिकणार का नंतर?
हम्म. कीर्तन परत चार वर्षात आपोआप जमतं. अभ्यास अगोदर केला ना, कीर्तन आपोआप येईल.
हां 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 हां. आता तुम्ही काय वाचताय ती?
भजनी माधिका.
ओके. आणि अजून किती वर्गात तुम्ही?
आता मी अकरावीला आहे.
अकरावीला. इथं सहा महिने झाले तुम्हाला.
इथं मग राय राहणं कसं आहे
हो. राहण्यास सोय आहे ना आश्रमात.
आश्रमामध्ये? आश्रमाची काही फी?
फी नाही, राहण्यास सोय फक्त आपण करायची. मग कुणाला रूम भेटती, कुणाला म्हणजे आश्रम नाही भेटला तर मग रूम करावं लागते.
हां, मग रूमचं भाडं आपल्याला द्यावं लागते का?
हा, रूमचं भाडं आपल्याला.
असं मग यायच्या कोण काही सुविधा नाही का तुम्हाला?
काही दिवसांनी.
काही दिवसांना होईल ना? कारण कसं प्रत्यक्ष आपण गाव सोडून आलो आहे, मग आपल्याला पैसा खर्च लागतो आहे ना ते शिक्षणासाठी.
नाही, पैसा नाही खर्च लागत. ज्याला अभ्यास करायचा आहे त्याला नाही पैसा लागत.
ओके. मग इथं किती प्रॅक्टिस करता का इथे येऊन?
मग पाठांतर करावंच लागतं.
हो, इथं प्रॅक्टिस येऊनच करावं लागते ना?
हो, तसं काय नाही, ज्याचा तिथं घरी होतो तो तिथं करतो. तर आमच्या तिथं विद्यार्थी भरपूर आहेत, ज्याला त्याला ज्याच करायचं असतं म्हणजे ते आपापली सोय बघतात.
हां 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 हां, ओके ओके. काही तुम्हाला येत असेल तर काही सांगा आम्हाला थोडंफार, आम्हाला काही एवढं ज्ञान नाही त्याच्यातलं.
नाही, आता अभ्यास फक्त त्याच्यामुळे आम्ही जास्त काय फक्त काय ते अभ्यासच.
हां हां, बाकी काही नाही.
काय
चालेल. तुमचं नाव काय म्हणले महाराज?
ओंकार शिंदे.
ओमकार शिंदे ना? वय तुमचं किती वर्ष? दहा
सोळा.
सोळा वर्ष ना? बघू शकता ओमकार शिंदे आपल्यासोबत आहेत आळंदीमधनं आणि खूप मेहनत घेत आहे मित्रांनो. तर अभ्यास भरपूर आहे त्यांना वाचनाचा. तर वाचन केल्यानंतर चार वर्षानंतर ते स्वतः कीर्तन करतील. आणि एकदम छोटा मुलगा आहे अजून, काय मोठा पण नाही. तर अशी मेहनत घेतली तर मित्रांनो महाराज काही काही पण बनवू शकतोय. तर तुम्हाला ते मृदंग पण दाखवले कसे वाजवतात छोटे छोटे मुलं. तर तुम्हाला जर आळंदीमध्ये येऊन शिकायचं असेल तर येऊ शकता आणि शिकू शकता मित्रांनो. फक्त मनात जिद्द पाहिजेत शिकण्याची, तर बाकी काही सर्व काही काम होते मित्रांनो. तुझं वय किती?
आ दहा.
वय दहा वर्ष.
अरे,
शाळेत कोणची आहे?
सरस्वती विद्यालय.
सरस्वती विद्यालय आकुर्डी.
हा, वडगाव चौकात.
आकुर्डीला आहे का? इथं आहे का? असं
बाबा.
लातूरून आला तू? पहिलं वर्ष आहे तुझं. मग आता दिवसभर प्रॅक्टिस का? दिवसभर प्रॅक्टिस का?
नाही, चार वाजेपर्यंत.
चार वाजेपर्यंत. नंतर मग
पुन्हा
राहता कुठं?
इकडे.
घरकुल.
हा हा बाई.
ते तुमचं जे राहायचं आश्रम तिथं किती फी?
हा, तीस हजार.
तीस हजार ना? सगळं शिकवतात?
हा, हो.
सगळं शिकवतात ना? बस. तर बघू शकता दुसरा मुलगा पण आला आहे मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे वाजवतोय आणि एकदम छोटे आहेत, एकदम लहान लहान आहेत. आणि यांचं ट्रेनिंग चालू आहे संपूर्ण आळंदीमध्ये. तर साईडला पण चौक आहे, तर बघू शकता हे पण दोघं एक नांदेडचं आणि एक लातूरचं. अशा प्रकारे यांचं भजन कीर्तनची प्रॅक्टिस चालू आहे इथं येऊन आळंदीच्या.
शिदा बस, शिदा शिदा बस, शिदा बस, शिदा.
तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं आहे आळंदीमध्ये छोटे मुलं कसे शिकतात, काय शिकतात, ते संपूर्ण ज्ञान इथं घेतात आणि नंतर कीर्तनकार होतात मोठमोठे. आणि आपल्या स समाजासाठी मित्रांनो कीर्तनकार सगळ्यात महत्त्वाचा एक घटक आहे. तर मित्रांनो इथंच व्हिडिओ संपवतो. अजून नवीन जर व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला कोणत्या टॉपिकवर तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि त्या त्या विषयावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवेल. आता इथं व्हिडिओ संपवतोय. जय हिंद, जय भारत.